म्हसवड व परिसरामध्ये वटपौर्णिमा उत्सव आनंदात पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. यावेळेला वडाच्या झाडाला पूजा करून सुवासिनींनी प्रदक्षिणा केलेल्या आहेत. आपल्या पतीच्या आयुष्याच्या आणि दीर्घायुष्याच्या प्रतिज्ञा आणि प्रार्थना यावेळेला महिलांनी केल्या. वटसावित्रीच्या पौर्णिमेच्या निमित्तानं परिसरातील वटवृक्षाची पूजा करण्यासाठी महिलांनी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी केलेली होती. आपण पाहतात India न्यूज नाईन चॅनलसाठी शहाजी लोखंडे, म्हसवड. सत्यवान आणि सावित्री यांची कथा पुराणामध्ये प्रसिद्ध असून या दिवशी सत्यवान यांचा प्राण त्याची पत्नी सावित्री हिने वाचवला होता आणि यमधर्माची प्रार्थना करून आपल्या नवऱ्याचे प्राण परत मागवले होते आणि पतीला दीर्घायुष्य व्हावे यासाठी प्रार्थना केली होती. या निमित्तानं हा सण उत्साहात साजरा करण्यात येतो. या दिवशी पतीच्या दीर्घायुष्याचे आणि जन्मजन्मी हाच पती मिळावा अशा प्रकारची प्रतिज्ञा आणि प्रार्थना केली जाते. असा हा पारंपरिक उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. विशेषतः महिलांचा उत्सव असून या उत्साहामध्ये उत्सवामध्ये महिला मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि आरोग्यासाठी प्रार्थना करीत असतात. याचबरोबर वृक्ष संवर्धन हा यातील मुख्य उद्देश असून वृक्षाची पूजा केल्यामुळे वृक्ष संवर्धन होते आणि भविष्यकाळामध्ये वृक्षच आपले जीवन आहे असा संदेश या निमित्तानं देण्यात येतो. वृक्ष पूजन करणं हे सनातन संस्कृतीचा महत्त्वाचा अविभाज्य भाग आहे, म्हणून ही वटसावित्री पौर्णिमा साजरी करण्यात येते.